आता सविस्तर बातम्या. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मराठा क्रांती ठोक मोर्चाचे रमेश केरे पाटील यांनी भेट घेतली. जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठा क्रांती ठोक मोर्चाचा हा लढा असा सुरू राहणार आहे. तसेच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या घरासमोर, त्यानंतर शरद पवारांच्या घरासमोर, त्यानंतर नाना पटोले यांच्या घरासमोर, त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार या सर्वांच्या घरासमोर मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती रमेश केरे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
संभाजी गेले किंवा याच महिन्यात संभाजीनगरला गेलो होतो, तिथे भूमिका स्पष्ट केलेली आहे. मधल्या काळामध्ये सरकारने एक नाटक करण्याचा प्रयोग केला, प्रयत्न केला होता. सर्व राजकीय नेत्यांना बोलवून तुमचं काय म्हणणं आहे, आजपर्यंत आम्ही अनेकदा हे म्हणणं मांडलेलं आहे. जेव्हा विधानसभेत मांडले तेव्हा आम्ही त्याला सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. आज सुद्धा माझं म्हणणं तेच आहे की राजकारण्यांना बोलवण्यापेक्षा सर्व समाजाच्या नेत्यांना बोलवावं, सर्व मान्य तोडगा काढावा, शिवसेनेचा त्याला पाठिंबा आहे. आणि जे आंदोलक आले होते माझी भूमिका काय विचारायला, त्यांना सुद्धा मी हेच सांगितलेलं आहे की तुम्हाला एकमेकात लढवून आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचं स्वप्न जे काही लोक बघतायत, मग त्याच्यात भाजपा असेल किंवा अन्य कोणी असेल, हे स्वप्न साकार होऊ देऊ नका. कारण आपण एका आईची लेकरं आहोत, Maharashtra आची लेकरं आहोत. समाजा समाजामध्ये वितुष्ट जातीपातीत भांडणं लावून Maharashtra आची विल्हेवाट हे लावत असतील तर ते कृपा करून त्यांचं स्वप्न हे राज्याला घातक आहे, ते यशस्वी होऊ देऊ नका. त्यापेक्षा सर्व समाजातल्या लोकांनी एकत्र या. त्याच्यासाठी शिवसेनेचा जर काही सहभाग पाहिजे असेल, मदत पाहिजे असेल तर आम्ही तो करायला द्यायला तयार आहोत. आणि माझं अजूनही म्हणणं असं आहे.
मराठा समाजाची मागणी आहे हे आम्ही उद्धव साहेबांना या ठिकाणी सांगितल्यानंतर उद्धव साहेबांनी सांगितलं आम्हाला तर माझी जी काही भूमिका आहे ती ते लवकरच आता पत्रकार परिषद घेऊन ते तुमच्या समोर या ठिकाणी जाहीर करणार आहे. पण मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी आहे, जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत ओबीसी मधनं तोपर्यंत मराठा क्रांती ठोक मोर्चा हा लढा सुरू राहणार आहे. आज आम्ही उद्धव साहेबांच्या घरासमोर केलं, उद्या शरद पवार साहेबांच्या घरी, त्याच्यानंतर नाना पटोले, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा या सगळ्यांच्या घरासमोर मराठा क्रांती ठोक मोर्चाचं आंदोलन हे सुरू राहणार आहे. जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आता माघार नाही.
समाधान झाले का भेटून आता नेमकं काय बोलणं झालं?
या ठिकाणी उद्धव साहेबांसंग आम्ही सविस्तर चर्चा करत असताना त्यांना आम्ही आमची मागणी सांगितली की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण लागतंय. ही मराठा क्रांती ठोक मोर्चाची आणि अखंड मराठा समाजाची जी मागणी आहे ती उद्धव साहेबांना आम्ही सांगितली. त्यांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणाला माझा या ठिकाणी पाठिंबा आहे, पण आता तो नेमका ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी पाठिंबा आहे का नाही त्यांनी मला सांगितलं. माझी भूमिका मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी जाहीर करणार आहे.
तुमच्यावर
हे बघा, प्रत्येक गोष्टीचं समाधानी आहेत का? आता जवळपास अर्धा तास चर्चा झाल्यानंतर आता उद्धव ठाकरे साहेब सांगतील ना तुम्हाला मीडियाला काय करे. आमची जी आमची जी भूमिका होती मराठा क्रांती ठोक मोर्चाची, का उद्धव साहेबाला आम्हाला या ठिकाणी निवेदन द्यायचं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण भेटावं म्हणून उद्धव साहेबांनी ते आमचं निवेदन या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. आता ते त्यांची भूमिका तुमच्या समोर स्पष्ट करतील. पण मराठा क्रांती ठोक मोर्चाचं आंदोलन हे जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत सुरू राहणार. आमच्या साडेतीनशे बांधवांचं बलिदान या ठिकाणी आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटत नाही तोपर्यंत.